राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून एक मोठी बातमी समोर येते आणि ती म्हणजे पुन्हा एकदा शरद पवार गटाकडनं सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेण्यात आली आहे. मात्र यामुळे आता राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह या प्रकरणाचा सुप्रीम कोर्टातला निकाल लागत नाही तोपर्यंत अजित पवार यांना नवीन चिन्ह द्या अशी मागणी या याचिकेमध्ये करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये आता सुप्रीम कोर्ट काय निर्णय देणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. शरद पवारांच्या पक्षानं पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. अजित पवारांच्या पक्षाला निर्णय येईपर्यंत नवं चिन्ह देण्यात यावं अशी मागणी करण्यात आलेली आहे.
देशामध्ये संसदेमध्येही लोकांना आजही वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे आदरणीय पवार साहेबांचंच आहे. हेच जर पार्लमेंटमध्ये होत असेल तर तुम्ही विचार करा, मायबाप सामान्य माणसाला कन्फ्युजन होत नाही. तुम्ही तुतारी आणि पिपाणी बघितलं, आमचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. त्यानंतर पिपाणी साताऱ्याला दिली, किती सीट मतं घेतली, कारण का त्या फॉर्ममध्ये बाहेर तुतारी लिहिलं होतं, तिथे ते चिन्ह होतं, जे चुकीचं आहे ना, आमच्यावर अन्याय आहे का?